आचारसंहिता काळात शासकीय किट वाटपाच्या माध्यमातून मतदारांना प्रलोभन देऊन निवडणुकीवर परिणाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करून निलंबित करण्यात यावे, या आशयाचे निवेदन आज वंचित बहुजन आघाडीच्या आयोजन समितीच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे संयोजन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हा, बोला सर.
सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगर परिषदाच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आदर्श आचारसंहिता त्या त्या कार्यक्षेत्रात लाभलेली आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातील काही प्रशासकीय अधिकारी हे सातत्यानं इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, प्रस्थापित राजकारण्यांना कसा फायदा होईल अशा प्रकारचं वर्तणूक या ठिकाणी होताना दिसत आहे. कामगार आयुक्तालयाकडून मागच्या विधानसभेच्या वेळी देखील पत्राच्या पेट्या आणि इतर कामगारांसाठी असलेले जे साहित्य आहे ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर वाटण्यात आलं, तेही खाजगी गोदामात खाजगी माणसाकडून. आजही आता परवाची घटना आहे की कामगार आयुक्तालयाचं कामगारांसाठी असणारे जे काय पत्राच्या पेट्या आणि इतर काही साहित्य जे आहे ते कामगारांना वाटण्यात आलं आणि ते नियमांना डावलून वाटण्यात आलं. एका खाजगी गोडाऊनमध्ये ते साठवून ठेवण्यात आली आणि त्याच्यातून ते ज्या भागामध्ये नगरपालिका, नगर परिषद लागू आहे, म्हणजे लागू आहे, आचारसंहिता लागलेली आहे, तिथल्या मतदारांना आणून या ठिकाणी ते साहित्य वाटण्यात आलं. या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीनं भूमिका घेतलेली आहे. जे अधिकारी अशा प्रकारचं वर्तन करत आहेत, नियमांचं उल्लंघन करत आहेत किंवा आचारसंहिता भंग करत आहेत, यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं, अशा प्रकारची एक मागणी आज जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे केलेली आहे.